तर आता आम्ही आले आहे थोडंसं लाडूसाठी ज्वेलरी घ्यायला. हां,
आणि काढलं होतं.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे अकरा वाजले आहे. काय
शुभस्कार कसा तुम्ही ते मला शुभस्कार कसा तुम्ही ते मला
व्हेरी गुड.
काय म्हणले?
पळत पळत आली मी, व्हिडिओ चालू केला ना बोलायला, पळत पळत आली. तर आता वाजले सकाळचे अकरा आणि लाडूचं बोरन्हाण पण करायचं आहे आम्हाला. त्याच्यामुळे आम्ही विचार केला की थोडंसं घराची साफसफाई करून घेऊया. तर आता ह्या मावशीने लावला आहे साफसफाई करायला, भांडे वगैरे सगळे वरती टेरेसवर घेऊन गेले.
वीडियो को लाइक
बोला हिचे संग पहिले.
वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें. बाय.
पटाईत करून ठेवली बाई. ही पटाईत करून
माझी आई म्हणते तिला पटाईट करून ठेवलेली आहे. मी नाही करून ठेवली, ती स्वतः आली पळत पळत. मी बोलायला लागले, कॅमेरा ऑन केला का पळत पळत ती लाडू. तर हे सगळे भांडे वरती टेरेसवर नेले आहे, भांडे टेरेसवर घासणार आहे आणि सगळं घराचं धुवून वगैरे घ्यायचं आहे. पण घरामध्ये एवढं सामान आहे की धु धुवायचं इतका मोठा साम पसारा काढल्यानंतर टेन्शन यायला लागले. बघ गाद्या अख्खा पलंग भरलाय, सगळं वर ठेवलंय सामान. तर चला मग आजचा ब्लॉग तुमच्यासोबत, रुटीन तुमच्यासोबत शेअर करते आणि ह्याच व्हिडिओमध्ये लाडूचं बोरन्हाण पण होणार आहे.
झालं का?
पूर्ण व्हिडिओ बघा. आणि हे डबे नाही काढायचे
नाही, ते ते घासले घासेले ते आता.
हां,
हो, ते नाही काढायचं ना.
इतकं सामान आहे आमच्या घरात, कसं धुवायचं डोकंच चालत नाही आहे.
हा ना.
कुठं सामान कोणचं कसं ठेवायचं आणि कसं घर धुवायचं, एवढं सामान आहे घरात.
नाही नाही पाहिजे चांगलं, थोडं जड लागतं, थोडंच प्यायचं.
कसलं घाण निघालं बघा.
ते ना कोरडं फडक्याने पुसावं लागत.
हा, ते नंतर शेवटला पुसून घ्यायचं सगळं. बघा देवारा सरकून घेतला पुढे, पाठीमागं सगळं धुवून काढलं.
जातो मी.
हां बघा चालला आता आंघोळ करून कुठं. किचन झाला आहे धुवून आता, हे बघा बाहेर चाललं आहे. तर आता बारा वाजले आणि घर वगैरे धुवून झालं आहे आणि इकडं शेवटला या मावशी पुसून घेत आहे, कारण की किती पण खराट्याने काढलं ना ते वल्ल वल्ल राहतं. म्हटलं एकदा पुसून घ्या, दाखवते तुम्हाला. हे बघा पुसून घेत आहे.
आणि आता भांडे सगळे वरती टेरेसवर ठेवले आहेत. तीन ते चार वाजतील सगळं काम आवरायला. आणि आता तुम्ही मला कमेंट करणार, अनिता तू काही काम नाही करत, तू बसून राहते. तर हो हो मी काम नाही करत, ते तुम्हाला माहिती आहे. माझा प्रॉब्लेम आहे कमरेचा, मला नाही होत काम, मी नाही करत काम. मी असं मावशींना वगैरे पैसे वगैरे देऊन, माझे मिस्टर म्हणतात तुला होत नाही ना, तू पैसे देऊन काम करून घे, पण तू तुझ्या शरीराला त्रास करून घेऊ नको. त्याच्यामुळे मी कामं नाही करत घरातले. हां, म्हणजे थोडंफार किचनमध्ये स्वयंपाक आहे म्हणा, चपात्या किंवा पीठ मळायचं एवढं मी करते. पण माझ्याकडे भांडे भांडे पण असं थोडं वाकावं लागतं ना, मी थोडं पण वाकू नाही शकत हो, वाकू नाही शकत मी थोडं, त्याच्यामुळे मला आहे प्रॉब्लेम. आता कुणी समजो नाही समजू, मी काही नाही बोलू शकत.
नमस्कार, कैसा तुम्ही ते महाराष्ट्र.
लाडूची आंघोळ झाली आहे. हाँ ठीक है,
हाँ हाँ, मैं तो इतना फैन कैसे लग रही है फैन।
कैसी लग रही हो?
मैं इतनी लड़की कैसे लग रही हूँ लड़की,
लड़की? तू तो लड़की है ना फिर.
और
अरे आप तो लड़की हो तो लड़की जैसे दिखोगी ना.
मैं लड़की कैसे दिखोगी?
तिला असं गुंडाळलं ना म्हणून म्हणती मैं तो लड़की लग रही हूँ. फिर फिर क्या आप लड़का हो?
हाँ मैं लड़की हूँ।
अगं बाई पोज द्यायला लागली. वाव वाव, खरंच लय छान दिसते ना लाडू आज. सगळ्यांनी लाडूला कमेंट करा वाव, सगळ्यांनी म्हणायचं वाव लाडू सो क्यूट. हां ते बघा इकडे लाडू झाली आहे रेडी, ड्रेस वगैरे घातला आहे आणि आता ती एक तास झोप घेणार है ना.
थोप नहीं खराब
हां झोप घेणार आता एक तास.
ये थोड़ा
आणि ना लाडूला संध्याकाळी मी नवीन ड्रेस आणणार आहे, तर लाडूला नवीन ड्रेस घालणार संध्याकाळी. काय लाडू नवीन ड्रेस घालायचा ना तुला? हां हां आता मी तुला जाते नवीन ड्रेस घ्यायला.
हाँ हाँ हाँ, मैं नहीं छुपूंगी, तुम चलो सुन के आओ।
हां मैं ड्रेस लेके आती हूँ, आप सो जाइए.
नहीं मैं नहीं सुनूंगी, तुम छोड़ के चले जाएगी तो मैं लूंगी मम्मी का गई मम्मी का ये तो मैं मम्मी मम्मी का लूंगी मम्मी मम्मी।
अशी रडणार का मी गेल्यावर?
हाँ हाँ
नहीं बेटा ऐसे नहीं करते, आप सो जाइए, मम्मा आपके लिए कपड़ा लेके आएगी नया नया.
नहीं मैं नहीं छोड़ूंगी,
लाडू आता आंघोळ झाली ना, आता लाडू झोपणार आहे. अब लाडू सोएगी,
नहीं छोड़ूंगी,
सो जाइए तो मम्मा ड्रेस लेके आएगी आपके लिए अच्छा सा.
नहीं नहीं मैं तुम नहीं छोड़ के जाओ।
नहीं छोड़ के जाओ,
नहीं तो मैं लूंगी मम्मा मम्मा का है तो मैं मम्मा मम्मा को लूंगी, मैं लूंगी मम्मा मम्मा को लूंगी। मैं
ऐसे रोएगी, मम्मा मम्मा करेगी.
ऐसे लूंगी, मैं ऐसे लूंगी, ऐसे
कैसे रोएगी बताओ, कैसे रोएगी, कैसे रो रो के दिखाओ.
ऐसे लूंगी।
कशी ऍक्टिंग करते बाई तू. <laughs> हा रडून दाखव चल. असं रडणार?
हाँ
खरं खरं डोळ्यात पाणी आणलंय, फुल ऍक्टर आहे. <laughs> परत एकदा रडून दाखव.
कोण म्हणन कैला.
ऐसे लूंगी मैं.
अबे हस के दिखाव. <laughs> अगं लय आगाव आहे ग. <laughs> आता रडून दाखव. <laughs> खरंच ऍक्टिंग, अगं लय भारी ऍक्टिंग करते ही. <laughs> थोडा वेळ झोपी जा, चल.
मैं छुपूंगी.
मग संध्याकाळी तयार व्हायचंय ना बेटा.
मैं नहीं छुपूंगी.
ब- ब- केक कटिंग करना है शाम में आपको. चलिए, बहुत सुंदर रेडी करने वाली मैं आपको.
नहीं, मुझे नहीं छुपना.
झोपा.
एक मिनिट, मोबाईल दे.
इकडे लाडो झोपतीये.
काय?
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे दुपारचे अडीच आणि लाडोचा आंघोळ वगैरे झाली आहे आणि ती झोपली आहे. आणि म्हटलं तिला एक अ, नवीन फ्रॉक घेऊन येऊ, कारण की तिला जी ज्वेलरी घालायची आहे ना, तर अ, माझी भाऊजाई काय म्हणतीये की वरती असा प्लेन पाहिजे फ्रॉक आणि खाली थोडासा घेरदार असा. आणि मी ना नेमके जेव्हा आले ना, असं काही कपडे वगैरे तिच्यावाले मी भारी भारी घेतलेले नाही. आणि आमचे ते बड्डेचे होते ना, आता बड्डे झाला ते सुद्धा फ्रॉक नाही आणले मी, काहीच नाही आणलं, फक्त तात्पुरते असे वापरायचे कपडे घेऊन आले. आणि हे अचानकच आमचं ठरलं की थोडंसं आपण नाही का लाडूचं फंक्शन करूया, कारण की लाडूला पण छान वाटेल. आणि त्यासाठी म्हटलं तिला आता ड्रेस पण नाही घालायला, तर म्हटलं एक अं, आणि हा जो ड्रेस आहे ना, हा फंक्शनला नाही चांगला वाटणार घालायला ना, हा पप्पांनी पाठवलेला. असं फ्रॉक वगैरेच छान वाटेल घालायला, हो की नाही? तर म्हटलं आहे ना एक फ्रॉक तिला आहे ना सिम्पलपैकी असं घेऊन येऊ. आणि संध्याकाळी ना साडेसातचं टायमिंग दिलेलं आहे, तर साडेसात वाजता तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण, <laughs> लाडोच्या बोरन्हाणला यायचं सगळ्यांनी. व्हिडिओ पूर्ण बघा आणि एन्जॉय करा. आणि अं, दुसरी गोष्ट, वडिलांच्या तब्येतीचं मला ताईंनी विचारलं आहे, बऱ्याचशा ताईंनी कमेंट केली आहे. तर त्यांची तब्येत बरी आहे, आराम करता येते वरती, बरी आहे तब्येत. आणि त्यांचं आता परत आम्ही काल ब्लड चेक केलं की त्यांचं ब्लड आता किती वाढलं आहे, तर त्यांचं आता सहा पॉईंट होतं ना, तर आता सात पॉईंट झालं आहे. आणि क्रिएटनिन दोन होतं, तर वन एटी झालं आहे क्रिएटनिन. ट्रीटमेंट घेतल्यानंतर त्यांना थोडासा फरक पडला आहे आणि गोळ्या वगैरे पण चालू आहेत, तर होईल हळूहळू बरे होतीलच. आवरलं, मला जायचं, तर ही बाई बघा इकडे उठून बसली, सगळं फेकून दिलं आणि उठून बसली आहे. लाडो अगं काय झोप ना थोडा वेळ.
ना.
नाही
ना.
अरे रे रे, लाडो उठून बसले. म्हणलं आता थोडंसं जेवण करूया आणि मग जाऊया. हे बघा इकडे मेथीची भाजी, मुगाची डाळ, भात आणि चपाती बनवली आहे. हे बघा, या जेवायला. लाडोला आवरलं, हे बघा लाडोला घेऊन चालली फ्रॉक घ्यायला. चल चलो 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 चलो. लाडो घेतला बा ड्रेस. हा कौन सा?
नहीं चाहिए Pink colour.
अभी नहीं बेटा, बाद में लेंगे वो सब.
नहीं खिलवाया फिर.
चलिए, ले लिया आपके लिए, ले लिया ड्रेस. चलिए. तर घेतला आहे लाडूला ड्रेस. चला लाडो, चलिए बेटा. तर आता आम्ही आले आहे थोडंसं लाडूसाठी ज्वेलरी घ्यायला.
लेना नहीं, फिर मैं नहीं चली जाऊंगी.
दूसरा लेंगे, चलो.
मम्मा, इतने बड़ी तो.
हम्म? हाँ ठीक है, पापा को बोलेंगे. चलिए, बहुत बड़ी डॉल लेंगे. चलिए चलिए बेटा.
चलो. मेरी कौन का है?
आलो आहे ऊसाचा रस प्यायला. तर लाडूचा ड्रेस घेतला, तिला गळ्यातले घेतलं आणि आता आम्ही आलो आहे ऊसाचा रस प्यायला. लाडू इकडे बसली. पकडो. तर आता आलो आम्ही घरी.
मम्मी,
तर सगळ्यात पहिले दादांना देऊन येते. रस आहे ऊसाचा रस, घ्या प्या तो. तर हा ड्रेस घेतला मी लाडूला. ब्लाऊज आहे आणि पर हे आहे स्कर्ट आहे खाली, हे बघा. आणि हा हार घेतला आहे बघा. तर आता सगळं सामान वगैरे आलं आहे. आता एक थोड्या वेळाने लाडूला मी रेडी करते, ठीक आहे. चला.
ए एक एक रुपयाची कॉईन आणायला लाव ना. बस होते है ना, भरपूर झाले.
हम्म. हा
हम्म.
अर्धे अर्धे ठेवले का ते ठेवायला असे साईडला.
अर्ध ठेवायला ठेवलं ना.
तर इकडे मी ही साडी घालतीये. ही साडी माझ्या भाऊजाईची आहे. मी काही आणलं नाही साडी वगैरे काही. तिला म्हणलं दे मला एक साडी घालायला. त्याचे ब्लाऊज हे आपलं साधं घालते, गोल्डन ब्लाऊज. चला. अगं बाई कमर बघ, अगं बाई अगं बाई अगं बाई कमर बघ.
मम्मा, काय नाही होता?
तर इकडे मी झाली आहे रेडी. हे बघा, आई पण आहे आणि तिला आता साडी घालायची आहे. ती होती रेडी. आणि इकडं लाडूला पण आता मी रेडी करते. तर चला मी बाहेरचं डेकोरेशन पण दाखवते, ठीक आहे. व्हिडिओमध्ये पूर्ण बघा व्हिडिओ.
मेरे बाल नहीं खींचना.
हिचं बोरनाने बघा बसली वता.
सावधान.
भाऊजाईचे बोरनान, भाऊजाईचे बोरनाने बसली ती.
ती बसली, म्हणलं तुझंच बोरन्हान करून टाकू.
ए बोलवा ना, चला ना पोरांना करून. नाही बेटा, मागच ठेवते.
चल, मला लाडूला रेडी करायचे अजून. मी लाडूला पहिले रेडी करते.
चंचलला फोन कर, टेबल दे म्हणून.
चला, कशी दिसते काय माहिती घातल्यावर, बघू ना. लाडू चल बाळा. पोरं आलीत, कशी मस्ती करते. हे बघा, हे बघा पोरं. लाडो, लाडू झाली रेडी. लाडूला फक्त हार घालायचा आहे, नंतर घालणार कारण ती तोडून टाकलं म्हणून घातला नाही. लागलं बेटा, लागलं. तिकडे माझ्या बहिणीची मुलगी आलेली आहे.
घातलं का? अरे वा, वाव.
इथं बांधावं लागेल.
तुमके जैसे मैं सुंदर लगी हूँ.
तुझ्यासारखी सुंदर दिसतीये.
अगो बाई.
ऐक ना, इथं तुला आहे ना इथं गाठ बांधावं लागेल.
बांधा ना दोन्ही अशी.
लाडू, हात नाही लगा ना, वो टूट जाएगा. इकडे लाडू झाली आहे रेडी. हे बघा. तर आता इकडे सगळं मांडले आहे, चॉकलेट्स, बिस्किट, केक. केकवर नाव पण लिहिलेले आहे लाडूचे बोरन्हान. आणि हा केक पाठवला आहे पप्पांनी. आणि इकडे हे सगळं डेकोरेशन. आणि आता थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू होईल. तिकडे बघा, लाडूचे बोरन्हान केक पण आला आहे. तर चला.
रुमाल कुठे तुझा? इकडे इकडे ये. नको ये. तूच पटकन बस, नाही तर सगळी तुझी चॉकलेट जाशील.
तिला हसू येते. हा कर ना बाबा ना. असं घ्यायचं बघ, असं मग असं थोडंसं जवळ घ्यायचं, असं नाही का? ते जेव्हा बसेल ना तेव्हा तेव्हा घे व्हिडिओ.
Thank you. लाडो नाही बेटा, चॉकलेट नाही खाना. हा, किती खाती सारखी चॉकलेट. चला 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 चला, रेडी रेडी, सर्वांनी या. सगळ्या मुलांनी साईडला उभं राहा. हा बस, सगळ्या मुलांनी साईडला कर ना. तर आता आपण केक कटिंग करूया.
ए श्रवण, तू बस तिथं मागं.
Birthday, happy birthday to you, happy birthday. कोणा
Happy birthday.
Bless you.
अरे बसायचं
अशी का? हा, का तुझ्या इथं ठेवले म्हणजे पोरं सगळे त्याच्यात.
लांबून काही दिसणार नाही.
हे काय करायचं?
असं नाही.
काढला नीट.
कोणी कोणी किती किती गोळा केलं पाहू. तू किती केलं? हे बघा, हा इकडं हे कोणाचे? स्वराजचे. तुझे कुठे आहे गोळा केलेलं? तुझं कुठे आहे? कुठे आहे तुझं? ए, तोंडात जाई ना प्लास्टिक.
मैंने निकाल के रखा था वहाँ से.
किती जमा केले? अरे वा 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 वा.
तिने फक्त चॉकलेट केले.
हा.
दाखव ना, दाखव ना.
घ्या ना. दे ना, दे दे सर्वांना.
पाणी.
आमची बाबू इकडे बसली आहे.
बघ बाबू, बबी हसून दाखव.
<laughs> बाबू,
हस हस हस.
<laughs> ही माझी बहिणीची मुलगी आलेली आहे बघा. आता झालं, आता फंक्शन झालं, आता चला चल काढ. तिला लगेच टोचायला लागले, कपडे काढ कपडे काढ मम्मा चेंज कर. आणि तसं आम्हाला ब्लॅक चालत नाही, तुम्हाला माहिती आहे मला ब्लॅक चालत नाही, पण दहा मिनटाचं फंक्शन होतं म्हणून घेतलं. आणि ह्या फंक्शनला कसं ब्लॅकच छान दिसतं ना, त्याच्यामुळं घेतलं होतं मी. ठीक आहे, चला बोल ना, व्हिडिओ को लाईक करे.
वीडियो वीडियो को लाइक कर, वीडियो को लाइक लाइक करना, को सब्सक्राइब करा.
मी आहे ना रेशमाकडे हळदी कुंकाला जाऊन येते.
बाय.
माझं तोंड सोड की आता. अगं तर आता रात्रीचे दहा वाजले आणि झालं आहे फंक्शन, सगळे गेले आहे. ही बघा इकडे कपडे चेंज केले, माझ्या बहिणीची मुलगी बसली आहे. अं, तिची मिस्त्री येतील घ्यायला, मग ती जाईल. आणि अं, घरातले सगळे म्हणत होते की विराजला बोलवा, पण ना ॲक्च्युली एक दिवसाकरता आणायचं न्यायचं प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे नाही बोलवलं. आणि छोटंसं फंक्शन होतं ना, तर अं, अजून एक दोन महिने विराजचे आता एक्झाम चालू होईल, दोन महिन्यानंतर विराज सोबतच राहील माझ्या. तर अं, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा,
शेअर करा आणि ठप ठप शेअर करा.
धपाधप शेअर करा. ठीक आहे, चला मग बाय. चला मग, हे दोघे मस्ती करता इकडे, हे बघा.
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस.
<laughs>